तर हॅलो भावांनो, तुमचा लाडका मित्र मी आविष्कार. तर आवी मला लाडान म्हणतात आवी, त्यामुळे मी करतो यूट्यूब चॅनल सुरू. तर मित्रांनो, तुम्ही लाईक, सबस्क्राईब व कमेंट करा व बेल आयकन ऑलवर दाबा. तर मित्रांनो चला, आपण खेळत आहे free fire. Free fire म्हणजेच नाद, नाद म्हणजेच बेकार. बेकार केलं तर सबस्क्राईब करा. तर आता आपण सी एस रँक खेळत आहे. तर मित्रांनो ह्याला एक फटका कसा बसला फटका, नाद करतो का? ए अरे बेकार नाद आहे आमचा, बेकार. हा. चला तर जाऊया पुढे, ही किल कंप्लीट करू. की झाला कंप्लीट. चला, ही मरतच नव्हतं राव. ओ मिडी कसला मारतोय बेकार. ओ मेला का नाही? अरे नाद कर पण आमचा कुठं. आ आवी बाय म्हणतात, आवी बाय अं, बेकार म्हणतात. चल माग, ओ महाग बांधाई उडला. ए आर्मल आर्मल नाद करा पण आमचा कुठे. ए, अरे येड्या, सोलापूरकर आम्ही माणसं, मोठी माणसं, इशेच नाही. कसा रडतोय, कसा रडतोय. हं नाद नाही. बर चला तर आपण जाऊया आता दुसऱ्या राऊंडकडे. दुसऱ्या राऊंडला आपण कसं मारायचं बेकार. कसं आहे हत्यार हातात हे नाद आहे का? लका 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 आता हे कसं माहिती आहे का, जावं लागते बाया. हो का आता पण फायर, अरे येडे ना, आत्ता पण फायर टाकला. ह्या कसं व्हायचं? आर ग्लिच का आहे बेकार. हो खूप बंदाच गुडूप. हो हे नादच नाही. तर मित्रांनो तुम्ही नवीन चॅनल असल्यामुळे तुम्ही सबस्क्राईब व ही बेल आयकॉन दाबा, तर सपोर्ट द्या मराठी कम्युनिटीला. तर आप ह्या बंद्या आपल्या मित्राला मारलं ह्यानं, ह्या नुबड्यानं कसला मारतोय बघा. किल कंप्लीट केला त्या नासक्याने. ए धरतो तुला, थांब आता एक मिनिट. ए मेर मर मेला बाबा एकदा जाऊ. कसा मेला नाद करतो काय वय रे. जाऊया आता पुढं. अरे मी अरे एका किलोवर असतोय, मला एस मारायचा एस. आ अरे नाव तर आपलंच आहे, पहिला गेला आपला आहे, नाद आहे का? हं, आविष्कार सेहेचाळीस एकतीस बेकार. अहं, ओ अरे ह्याला एम पी फोर्टी द्यायची आहे ना, हे जी उचललेली. धर बाबा तुझी तुझी एम पी फोर्टी, माझी राहू दे एम पी हातात. का हा मित्रांनो कसं सांगू तुम्हाला, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तर मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा मराठी कम्युनिटीला. तर मराठी कम्युनिटीचा काय विषय आहे सगळ्यांना माहीत आहे. मराठी कम्युनिटीत मराठीचं कोण नाही येत, आपण सध्याला मराठीतून कॉमेंट्री चालू आहे. तर मला कॉमेंट्री जमत असली तर कमेंट करा मित्रांनो. तर सर्व करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तर बेल आयकन पण दाबा. आणि ह्या मित्रांनो आता कसा ग्लोवॉल ही नेट टाकला, सॉरी. तर ह्याला घेतो. अरे मी याला हुकॉंग बनला, झाड बनला, झाड. आ कसा झाड, झाडाला उड. अरे मला मारला त्यानं. ए मेलं बाबा एकदाच बरं झालं. आता थांबा, मेढे लावतो एक आणि घुसतो की असं बेकारमध्ये. ए हे ना द्या आपली कॉमेंट्री बेकार आहे. ए आर वरनं गुडूप झाली की ती. ए हे तुला उडवतो बघ आता थांब.
आयुष्यभर दुसऱ्याच बंद्यानं हाणला, माझा किल नाही चोरला बघा. जाऊ द्या, पण किल मला पाहिजे होतं, पण जाऊ द्या, असू द्या, किल्ला नाही महत्त्व, आपल्याला जिकायला महत्त्व. तर इथं तीन झिरो झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता चौथ्या राऊंडकडे आपण वळत आहोत. तर आपण अशा वळण वळण वळणा वळणानं जिंकत आहे. तर जिंकत असल्यामुळे तुम्ही सबस्क्राईब बेल आयकन दाबा. तर असं मित्रांनो करू आपण, असं जिंकू असं जिंकू असं जिंकू की तसं आहे काय, जाऊ द्या, काय मोला येईना मला, जाऊ द्या. जमलं तर लाईक करा, नाहीतर सोडून द्या, काय उपयोग नाही. तसं आपल्याला ढिगानं पडले, ढिगानं सबस्क्रायबर आहे, ढिगानं नाद आहे का फ्री फायर म्हणते तू. फ्री फायरचा नाद लय बेकार हो का, कसा ऑफलाईन गेला नासका सोडून बघा की जाऊ द्या, आम्ही पुढं जातो, माझी बंद गेले पुढं. अरे एक डाऊन बी केला, ए मागच्यानं हाणला, महागा आहे वाटतं. ए दिसला दिसला, अरे ग्लोवाल टाके, एकच नंबर. हो अरे डॅमेज येतोय, थांब तुला मीच उडवतो. ओ मी आला का नाही, गेला का नाही, विषयच नाही हो. थांबा.
तर भाऊ वन आपला बुया झाला आहे. तर आपण खेळत आहे सी एस रँक. तर मित्रांनो, तुम्हाला जर कस्टम जर माझ्यासोबत खेळायचं असेल तर कमेंट करा. मी त्यांचे कमेंट वाचून सबस्क्राईब करून कमेंट करा, म्हणजे तुमच्यासोबत मी कस्टम करेन. ओके, तर बाय बाय मित्रांनो, मी जातो.